हॉटेल मित्रधन पाथर्डी येथील वैश्या व्यवसायावर पिटा कायद्याअंतर्गत कारवाई. स्थानिक गुन्हे शाखा व पाथर्डी पोलीस स्टेशनची संयुक्त कामगिरी. राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यातील अवैध धंद्याची माहिती काढून अवैध धंद्याचे कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील अनंत सालगुटे व पोलीस अंमलदार अतुल लोटके, संतोष खैरे, सोमनाथ झांबरे, किशोर शिरसाट, शिवाजी ढाकणे, सारिका दरेकर व उमाकांत गावडे यांचे पथक तयार करून त्यांना अवैध धंद्याची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले होते. तपास पथक दिनांक 10/2/2025 रोजी पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्याची माहिती काढत असताना अनंत सालगुटे यांना गुप्त बातमीदारामार्फत हॉटेल मित्रधन पाथर्डी ते तिसगाव जाणाऱ्या रोडवर पाथर्डी येथे इसम नामे मल्हारी रघुनाथ पालवे, राहणार पाथर्डी, महिला करवी कुंटणखाना वैश्या व्यवसाय चालवित आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने तपास पथकाने सदरची माहिती संतोष मुटकुळे, पाथर्डी पोलीस स्टेशन यांना दिली. त्यानंतर तपास पथक व संतोष मुटकुळे तांबे व पोलीस अंमलदार नितीन दराडे, बेरड सय्यद जाधव नेम, पाथर्डी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त पथक तयार करून छापा कारवाई करण्याबाबत रवाना झाले. तपास पथकाने हॉटेल मित्रधन हॉटेल येथे चालणाऱ्या कुंटणखान्यावर खात्री करण्याकरिता पथकातील पोलीस अंमलदार बनावट ग्राहक म्हणून पाठविले. तपास पथकाने नमूद हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय चालू असल्याबाबत खात्री पटल्यानंतर पंचासमक्ष हॉटेलवर छापा टाकून हॉटेलमधील इसम नामे मल्हारी रघुनाथ पालवे यास ताब्यात घेऊन पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली. त्याच्या ताब्यातून 20,000 रुपये किमतीचा एक मोबाईल व 1,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 21,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. मल्हारी रघुनाथ पालवे याच्यासह हॉटेलची पाहणी करता हॉटेलच्या पहिल्या मजल्यावरील रूममध्ये 3 महिला मिळून आल्या. नमूद महिलांकडे विचारपूस करता त्यांनी मल्हारी पालवे यांनी आम्हास वेश्या व्यवसायाकरिता आणल्याचे सांगून ग्राहकाकडून पैसे घेऊन त्यामधून आम्हास पैसे देतात व आमच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतात. वेश्या व्यवसायातून मिळणाऱ्या पैशावर आमची उपजीविका चालते अशी माहिती सांगितली. नमूद पथकाने वर नमूद महिलांची सुटका केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.